नांदगाव शहरातील हिरेनगर एन सातशे त्रेपन्न नॅशनल हायवे येथे भीषण अपघात झाला असून यामध्ये एक जण जागीच ठार तर एक जण जखमी झाल्याचे समजत आहे. मोटरसायकल व बेंजो चारचाकी गाडी वाहनांचा हा अपघात झाला आहे. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमा झाला आहे. या घटनेत गंभीर जखमी व्यक्तीला नांदगाव ग्रामीण रुग्णालयात येथे दाखल केले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे वृत्त आहे. घटनास्थळी नांदगाव पोलीस दाखल झाले असून पोलिसांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात दाखल केले आहे. यामध्ये शुभम वसंत निकम हा जागीच मयत झाला असून सचिन मधुकर निकम हा जखमी झालेला आहे. या घटनेचा पुढील तपास नांदगाव पोलीस करीत आहे. दरम्यान या घटनेप्रसंगी नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज वाघमारे, हवालदार विनायक जगताप, अनिल शेरेकर, दत्तात्रय सोनवणे, नंदू चव्हाण आदी उपस्थित होते. लोकशास्त्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.